नमस्कार, माझे नाव पूजा संदीप लोखंडे. माझ्या खेळाचे नाव आहे बौद्धिक क्षमता तपासणे. मी तुम्हाला काही टेबलावर रचना मांडलेल्या आहेत, 1, 2, 3. ते सांग, त्याच्या काही अटी आहेत, त्या अटीनुसार ते आपल्याला सोडवायच्या आहेत. तर ह्या पहिल्या आकृतीत रचनेमध्ये आपल्याला तीन काड्यांचा वापर करून पाच चौकोन बनवायचे आहेत. तर ते कसे बनवायचे मी ते तुम्हाला दाखवणार आहे, ते पहा तुम्ही. एक, दोन, तीन. आपली अट पण पूर्ण झाली आणि पाच चौकोन पण तयार झाले. एक, दोन, तीन, चार आणि हा मोठा एक. पहिली रचना तयार झाली. त्याचप्रमाणे दुसरी. आता ही एक बाणाची दिशा आहे. या बाणाच्या दिशेत आपल्याला काय करायचे आहे? तीन काड्यांचा वापर करून बाणाची दिशा बदलायची आहे. तर ते कसं ते पहा. एक, दोन, तीन. सुरुवातीला बाणाची दिशा ह्या साईडला होती, आता ती बदलली. दुसरी पण आपली रचना पूर्ण झाली. त्याचप्रमाणे तिसरी. म्हणजे ही एक प्रकारे विंचूची रचना आहे. यात आपल्याला तीन काड्यांचा वापर करून हा विंचूचा म्हणजे विंचूचे हे तोंड आहे ते आपल्याला बदलायचं आहे. मग ह्यात पण आपल्याला तीन काड्यांचा वापर करून ह्याची दिशा बदलायची आहे. मग ते कसं? एक, दोन, तीन. मग ही पण आपलं बदललेलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.